नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. कसे आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. चला तर मग आज आपण एक नवीन रेसिपी आणली आहे नाश्त्याची. रोजच्या नाश्त्यासाठी किंवा हलक्या भुकेसाठी उपमा हा सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे. पण उपमा बनवताना अनेकांची तक्रार असते की तो एकतर चिकट होतो किंवा कडक राहतो. थांबा, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे उपमा अजिबात न बिघडण्याची आणि नेहमी मऊ सुटसुटीत होण्याची एकदम अचूक सिक्रेट पद्धत. आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलसारखा परफेक्ट रवा उपमा. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण पाण्याचे प्रमाण किती घ्यायचे आणि रवा कसा भाजायचा या दोन महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे. तर लगेच आपण सुरुवात करूयात. चला आपण साहित्य बघूया. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, एक मोठा मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर आपण बघा मटार घेतलेले आहे, त्याला मोड आले होते तर तशी घेतली आहे मी मटार, कोथिंबीर, कढीपत्ता, त्याच्यानंतर दोन उभ्या अशा बारीक चिरून मिरची घ्यायची आणि ओलं खोबरं आणि रवा वाटीभर. बघा ह्या वा-, वाटीचं मी मेजरमेंट घेणार आहे. बघा आपण आता कढई ठेवली आहे गॅसवरती. तर आपल्याला आता एक वाटी रवा जो आहे ना तो आता आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला पाच ते सात मिनिटं रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. हलका सोनेरी रंग झाला पाहिजे आणि सुगंध आला पाहिजे. ही सर्वात खूप महत्त्वाची तुम्हाला टीप आहे रवा भाजण्याची, कारण की ह्याच्यामुळे काय होतं, जर रवा चांगला भाजला गेला ना तर उपमा हा चिकट होत नाही. म्हणून रवा हा तुम्हाला पहिला चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपला उपमा हा मोकळा होतो. म्हणून रवा हा चांगला भाजला गेला पाहिजे. रवा भाजून झाल्यावरती आपण तो एका भांड्यात बाजूला काढून ठेवला. त्याच कढईमध्ये आपण आता तेल घातलं. बघा तेल गरम झालं ना तर त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. त्यानंतर आपण मिरची घालून घेऊया. बघा मिरची ही चांगली ही तेलामध्ये तळली गेली पाहिजे, जेणेकरून तिचा तिखटपणा हा कमी होतो. त्यानंतर आपण कढीपत्ता घालूयात. त्यानंतर आपण बघा मटार घालणार आहोत. बघा त्यानंतर आपण एक कांदा घेतला होता बारीक चिरून, तो घालायचा त्यामध्ये.
बघा कांदा छान थोडा असा सोनेरी झाला पाहिजे. त्यानंतर आपण टोमॅटो, तर बघा आता आपण टोमॅटो घातलेला आहे ना, तर तो आता हे लवकर मऊसूत शिजण्यासाठी आपल्याला मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे त्यामध्ये. मग मीठ घालून घेत आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. आता आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत त्यामध्ये. हळद ही छान अशी तेलामध्ये अशी ते परतून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर घालायची आपण. बघा आपण आता पाणी घालणार आहोत. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे तुमच्यासाठी की पाण्या पाण्याचं पण जे मेजरमेंट आहे ना ते मी तुम्हाला सांगते कसं घ्यायचं. तर आपण बघा पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता छान अशी उकळ आणायची. बघा ह्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतला होता, तर ही सेम दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाणी हे आपण गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये घालायचं आहे, तरच आपला रवा हा छान असा मोकळा आणि मऊसूद शिजतो. म्हणून रव्याचं जे भाजणी आहे ती प्रॉपर झाली पाहिजे. त्याच्यानंतर पाण्याचं जे प्रमाण जे सांगितले ते तसंच जर तुम्ही घेतलं तर रवा हा आपला चिकट होत नाही आणि मोकळा होतो, मऊसूद छान शिजतो. बघा आपण आता त्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये लगेचच आता रवा घालून घेतलेला आहे. आता हे आपण सगळं एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर आपण पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. आता चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ घालू. तर मंडळी अशा पद्धतीने बनवलेला रवा उपमा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि नवनवीन पदार्थ शिकण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनही नक्की दाबा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. बघा आपला रवा उपमा जो आहे ना तो किती मोकळा झालेला आहे आणि मऊसूद शिजलेला आहे. हा बघा आपला गरमागरम रवा उपमा रेडी आहे. तर वरून आपण ओलं खोबरं घालणार आहोत आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. तर लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा. धन्यवाद.